ज्या संजय राऊताचं राजकारण हे केवळ माध्यमाच्या कॅमेऱ्यापुरतंच मर्यादित आहे, त्या राऊत यांनी आता पंतप्रधान 29 पर्यंत राहणार का 2035 अखेरपर्यंत हेच राहणार हा विचार करता कामा नये. दुसरी गोष्ट ही आहे की एक देश एक निवडणूक राष्ट्रहिताची आहे, लोकशाही सशक्त होणारी आहे, प्रशासनाचा आर्थिक बोजा कमी करणारी आहे. एवढंच नव्हे तर आचारसंहितेच्या नावाखाली वर्ष वर्ष वाया जातं त्याच्यापासूनही मुक्ती मिळेल. आणि म्हणून सर्वसंमतीनं हे धोरण येत असताना वेड्याच्या बनात वावरणारे संजय राऊत चांगल्याही प्रश्नावर विरोध करण्याची त्यांना सवयच आहे. आणि म्हणून आपल्या पुलाखालून कधी पाणी निघून जातं हे राऊताला कळत नाही. सकाळी बोलल्यानंतर संध्याकाळी एकनाथराव शिंदे बाहेर पडले 2019ला आणि म्हणून आताही महाविकास आघाडीमध्ये फार मोठी अस्वस्थता आहे. 2-4 दिवसात केव्हाही महाविकास आघाडीत फूट पडू शकते. लोकसभेला यश मिळालेलं आहे ते ठाकरे शिवसेनेमुळं नाही, काँग्रेस पक्ष आहे, शरद पवारामुळं त्यांच्या किमान जागा निवडून आलेल्या आहेत, हा विचार त्यांनी करावा. आणि काँग्रेस पक्षामधली अंतर्गत जी वादावादी सुरू आहे त्याचाही विचार राऊतांनी करावा हे नक्कीच.